ए दे ना बाबा, काहीतरी दे गा, खाले दे ना बाबा. 4 महिने झाले, खा प्यायचे मोठे वांदे आहे च्या बहीण. खासाठी एक तांदळाचा दाना नाही, प्यासाठी एक थेंब पाणी नाही बाबा. सकाळी जातो तर पळसाचे पानं वापरा लागते. ए पुतीन भाऊ, काहीतरी द्या का, थोडीशी मदत बिदत कर का माझी.
सत्रे पार्तुलस्त्रे मारे कुत्रिशित्र पाटा सरपू नत्रे आरलस्त्रे बा बुंद्रिगेलत्रे सिद्ध पाते अंद्रिगेलत्रे पाटा.
हो बरोबर आहे, पण ते थोडंसं पाण्याचं बिण्याचं पाय ना का. तुम्ही भारताले मस्त तेल देता, आम्हाला कमीत कमी कंगवा, पावडरचा डब्बा, बामची शिशी काही तर द्या जी. मोठे वांदे आहे जी.
तेलस्त्री मारे स्त्रित्र माटे सेसो पार्केले शेत यार आशत्रो मारे इलत्री गटर येत मोठा स्त्रिका.
अगा दे गा, का लावलास ते मगापासून कार मोत्राला तर पोरग्या त्रास पोटा तर दे ना गा, काहीतरी द्या गा. हात जोडतो का, असं भीक मागायला चांगलं नाही वाटत टीव्हीवर, पण परिस्थिती मोठी बेकार आहे का. ते कुत्र्याला कसे आपण पुढे फेकतो तसा मला फेकून दे का, काही पण चालते मा उराव, पण काही तर दे का, असा खाली नको पाठव, काही तर दे. तुम्ही जर नाही दिले ना काही बी तर मी येत कोसं खोट नाही सांगता, तुमची कसम, मी येत जहर खाऊन आपला जीव देतो.
देऊन दे.
हा?
मी का म्हणतो, ते तुम्ही म्हणल्या होत्या बा मांग गाडी साफ करासाठी पोरगा बिरगा पाहिजे म्हणून, तर पहा ना, माया जमत असेल तर पहा, मी चांगली गाडी पुसतो. आणि भांडे आणि कपडे धुवासाठी तुमच्या घरी बाई बी लागत असेल तर माई बायको पण आहे. हां का, 800 रुपये महिना घेते आणि 1200 रुपये कपडे धुवाचे आणि कधी कधी फरची पण पुसून देत जाईन. फक्त नाही का राहिलेलं शिळं अन्न पिन्न थोडंसं आम्हाला देत जा खाले, नाही का, म्हणजे थोडंसं राहिलं फेकण्यापेक्षा आम्हाला देत जा खाले.
सारकुटे मारे तोपाश्रित्रा आंतरक्षेत्र मोदी भावनित्रिका अँड पॉर्की सित्र मारे मोदी भाऊ तिरपलत्रे मोठे.
हा समजलं, मोदी भाऊ नाही बोलायचं आहे म्हणते ना माझ्यासोबत. ठीक आहे बापा, आता नको बोला, काय म्हणायचं आहे बाकी काय आपल्या. ठीक आहे, जाऊ दे आता, मी मरून जातो.